Snehnils Art of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणजेच लाडका भाऊ योजना याबद्दल आपण जे अपडेट आहे, आजचं अपडेट आहे ते अपडेट बघणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. तत्पूर्वी आपण माझ्या पहिल्या चॅनलला आले असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या चॅनलला आपल्याला जे अपडेट असणार आहे ते अपडेट कायमस्वरूपी आपल्याला मिळत राहतील. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला बघायचं आहे की जे आपला रोजगार <clears throat> मिळवण्याच्या संदर्भात जे काही सध्या आपल्या आंदोलनाची भूमिका चाललेली आहे आणि काल जे काही तुकाराम बाबा जे आहेत आपले हबप तुकाराम बाबा यांनी जे आंदोलनाची भूमिका घेतलेली आहे, कारण शासनाला दोन दिवसाचा त्या ठिकाणी त्यांनी मुदत दिलेली होती की दोन दिवसामध्ये शासनाने एक तर परिपत्रक काढावं किंवा आदेश काढावा आणि त्यानुसार जे एक लाख दहा हजार जे विद्यार्थी आहेत या सर्व विद्यार्थ्यांना आणि सव्वीस तारखेपर्यंत जे सव्वीस फेब्रुवारीपर्यंत जे विद्यार्थी आता जे प्रशिक्षण होणार आहे त्यांचा कार्यकाल संपणार आहे, अशा सर्व विद्यार्थ्यांना त्याच ठिकाणी त्याच आस्थापनेवरती असतील किंवा इतर ठिकाणी कुठेतरी त्यांना रोजगार द्यावा ही सरकारची जबाबदारी असणार आहे. आणि चार पॉईंट पाच मुद्द्यानुसार त्याच ठिकाणी इच्छुक जर असेल ती आस्थापना ठेवायला तर त्यांचा त्यांचं जे वेतन आहे किंवा त्यांचं जे मानधन आहे ते शासनाने द्यावा, असं जे भूमिका आहे. आणि ह्या ज्या मागण्या आहेत आपल्या, या मागण्या मागण्या मान्य करण्यासाठी इतर जे काही निवेदनं आपण दिलेले आहेत आणि तुकाराम बाबा यांनी सुद्धा निवेदन दिलेले आहेत, तरी पण शासनाने यावरती काहीच तोडगा काढलेला नाही आहे आणि यावरती शासनाचं कोणतंही वक्तव्य आपल्याला शासन कोणतेही वक्तव्य करताना यासाठी दिसत नाही आहे. आपले जे विद्यार्थी आहेत मग ते यवतमाळातले असो की कोण कोणत्याही जिल्ह्यातले असो, तालुक्यातले असो, मूक मोर्चा असो, काही ना काहीतरी आपले विद्यार्थी हातपाय हलवत आहेत आणि त्या माध्यमातून असं त्यांना वाटायला लागलं आहे की आपल्याला आता रोजगार मिळणं गरजेचं आहे, कारण या ठिकाणी आपल्याला दुबार म्हणजे पुन्हा त्या ठिकाणी आपल्याला कार्यकाळ वाढवून मिळणार तर नाहीच आहे आणि ते मिळणार नाही, आपली ती मागणी पण नाही आहे. तर मग आपली मागणी कोणती आहे? तर आपली मागणी सध्या आहे तर रोजगार, म्हणजे रोजगार त्या ठिकाणी आम्हाला उपलब्ध करून द्यावा, मग ते कोणत्याही ठिकाणी असो, मग हाताला काम असणं गरजेचं आहे. परंतु शासन याकडे दुर्लक्ष करत आहे आणि शासन उलट पक्षी शासन आता आस्थापनेच्या बाबतीत बदल करत आहे हे सुद्धा आपल्याला दिसत आहे विद्यार्थी मित्रांनो. मग हा जो बदल आहे आपले आंदोलन बघून आपला जो काही चढावड दिसत आहे शासनाकडची जी असणार आहे त्यात भूमिका आहेत, मग ते <clears throat> आपले हरिभाऊ राठोड असो की मग आता हबप तुकाराम बाबा असो, म्हणजे हे जे नेतृत्व लाभलेले आहे या नेतृत्वावरून जो काही प्रेशर शासनावरती येत आहे, या शासनावरती प्रेशर येत असल्यामुळे शासन आपली भूमिका आता बदलत आहे. भूमिका कोणती बदलत आहे? तर जे पहिल्या आदेशामध्ये किंवा पहिल्या शासन निर्णयामध्ये विद्यार्थ्यांना जे काही आस्थापना दिल्या होत्या त्या आस्थापना विद्यार्थ्यांच्या माध्यमातून जे देण्यात आलेले जे आस्थापना होत्या त्या शासकीय आस्थापना होत्या, पण आता शासनाने त्यावरती शासनाला अक्कल आली आणि शासनाला असं वाटायला लागलं की शासकीय शासकीय संस्थेमध्ये हे विद्यार्थी काम करत होते आणि तिथेच प्रशिक्षण घेत होते आणि त्याच ठिकाणी विद्यार्थी आता काम मागत आहेत, परंतु आपण ते देऊ शकत नाही. मग अशा वेळेला काय करताय शासन आता, की शासन यामध्ये बदल करणार आहे. जी नवीन नोंदणी होणार आहे त्या नवीन नोंदणीमध्ये शासन बदल करणार आहे. मग बदल कसा, तर या या आस्थापना विद्यार्थ्यांना शासकीय आस्थापनेमध्ये मग जिल्हा परिषद शाळा असो किंवा बीआरसी असेल किंवा इतर ठिकाणी विद्यार्थ्यांना या ठिकाणी प्रशिक्षणासाठी देण्यात आलेलं आहे, परंतु आता ते खाजगी आस्थापना या ठिकाणी विद्यार्थ्यांना दिली जाणार आहे. म्हणजे I T आयचे विद्यार्थी असो की डीएड बीएड झालेले विद्यार्थी असो किंवा इतर कोणतेही विद्यार्थी असेल, म्हणजे जेणेकरून खाजगी संस्थेमध्ये जर विद्यार्थी प्रशिक्षणा प्रशिक्षण म्हणून काम करत असेल तर त्या ठिकाणी मात्र हे डिमांड करणार नाही की आम्हाला याच ठिकाणी काम द्या. परंतु ही शासनाची गफलत म्हणजे शासन स्वतःहून विद्यार्थ्यांना त्रास त्रास देण्याचं काम करत आहे, एक गाजर देण्याचं काम करत आहे. शासन जाणीवपूर्वक विद्यार्थ्यांवर अन्याय करत आहे यातून दिसत आहे. मग यावर तोडगा म्हणून तुकाराम बाबा ज्यांनी दोन दिवसाचा त्या ठिकाणी मुदत दिली होती, परंतु शासनाने त्यावरती परिपत्रक काढलं नाही. मग याकरिता त्यांची भूमिका काय असणार आहे, तर त्यांची पुढची भूमिका जी आहे ते पुढची भूमिका अशी आहे की ते आता मुंबईसाठी निघालेले आहेत आणि मुंबईमध्ये जे मुख्यमंत्री आहेत आपले आणि उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एक एकनाथजी शिंदे यांची ते भेट घेणार आहेत. त्यांचे ते परिपत्रक सुद्धा त्यांनी सोबत घेतलेले आहे आणि त्यांच्या माध्यमातून आता ते काय त्यावरती बोलतील आणि त्यावरती काय तोडगा निघेल हे त्यावरच समज समजणार आहे. आज ते समजणार आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि यानुसार आपल्याला जे काही अपडेट मिळेल ते आपण आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. महत्वाचा विषय असा आहे की विद्यार्थी मित्रांनो, आपण ही लढाई आपली असणार आहे आणि त्यामुळे आपण सर्व विद्यार्थ्यांनी ज्या वेळेला आता आंदोलनाची ज्या वेळेला बाजू येईल, कारण एक तर तुकाराम बाबाने म्हटलेलं आहे की आम्ही एक तर दिंडी आंदोलन करू की तिथं किंवा मी अर्धनग्न सुद्धा मी त्या ठिकाणी आंदोलन करेल, अशा त्या ठिकाणी शासनाला इशारा दिलेला आहे. तर शासनाने याची भूमिका काय असणार आहे, स्वतःची भूमिका काय असणार आहे, याची भूमिका ज्या वेळेला तुकाराम बाबा त्या ठिकाणी भेटतील त्यावेळेला ही भूमिका त्या ठिकाणी स्पष्ट करतील आणि त्यांना नंतरच तुकाराम बाबा आपल्यापर्यंत पोहोचवतील. त्याच माध्यमातून विद्यार्थी मित्रांनो, ज्या वेळेला गरज असेल त्यावेळेला सर्व विद्यार्थ्यांनी तू जा मी जा किंवा माझ्याकडे वेळ नाहीये असं न बघता सर्व विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी आंदोलनाला, कारण हे शेवटचं आंदोलन असेल असं मला वाटतं विद्यार्थी मित्रांनो, कारण हा महत्वाचा आहे, दुसरे तिसरं मोठं आंदोलन असणार आहे. आणि पहिल्या दोन आंदोलनाला जेव्हा आपले हरिभाऊ राठोड त्यांनी नेतृत्व केले, आता यावेळेला विद्यार्थी विद्यार्थ्यांची जी दिशा आहे ती दिशा हबप तुकाराम बाबा यांच्या दिशेने असणार आहे. तर त्या सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या स्वतःच्या समस्या सोडवण्यासाठी, स्वतः स्वतःला न्याय मिळवण्यासाठी हबप तुकाराम बाबा यांच्या सोबतीनं राहणं गरजेचं असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि यासाठीच वेट अँड वॉचची भूमिका ठेवणं गरजेचं आहे, कारण आपला लढा जो आहे तो लढा आपल्या स्वतःसाठीचा लढा आहे. कारण आपल्याला माहिती आहे जे जी माहिती आपल्याला दिली जात असते ती महत्वाची माहिती असते आणि आपल्याला अपडेट केलं जात असते आणि त्याच माध्यमातून आपल्याला जोश सुद्धा निर्माण होत असते विद्यार्थी मित्रांनो, जेणेकरून आपल्याला या लढ्यामध्ये यश मिळवणं ही कायमस्वरूपीची आपली भूमिका आहे. आणि जे काही लढ्यात नेतृत्व स्वीकारणारे आहेत की नेतृत्व घेणारे आहेत त्यांची सुद्धा भूमिका आहे, परंतु शासन मात्र या दृष्टीने बघत नाही आहे. याचा सुद्धा आपल्याला सर्व विचार करायचा आहे आणि सर्वांनी एकजुटीनं एकत्र राहणं गरजेचं आहे. कारण प्रश्न आपला आहे, समस्या आपली, तर लढा सुद्धा आपलाच असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, नेतृत्व कोणीही करेल, परंतु लढा ही सर्वां लढा हा सर्वां महाराष्ट्रातील प्रशिक्षणार्थीचा आहे. याकरिताच हे अपडेट होतं. विद्यार्थी मित्रांनो, हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.